आज आपण झटपट असे बिना पाकाचे मऊ लुसलुशीत असे लाडू करणार आहोत. सहज तुम्ही खाऊ शकता, लहान मुलं किंवा वयस्कर माणसं सुद्धा सहज खाऊ शकतात. असे आज आपण मऊ लुसलुशीत असे लाडू करणार आहोत. हे लाडू बनवण्यासाठी आपण पाक बनवणार नाही आहोत, तर बिना पाकाचे आपण लाडू बनवणार आहोत. नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मकर संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी सफेदवाले तीळ घेतलेले आहेत. तीळ आपल्याला दोन तीन प्रकारचे येतात, याच्यापेक्षा पण थोडेसे अंधुक पण येतात आणि याच्यापेक्षा पॉलिशवाले पण येतात. पण हे बिना पॉलिश केलेले असतात ना ते घ्यायचे. हे चवीला खूप छान असतात आणि लाडू आहेत ते पण चांगले रुचकर होतात, म्हणून असे आपले हे बिना पॉलिशवाले आपण तीळ घेतलेले आहेत. इथे वजनी प्रमाण बोललात तर तीनशे ग्राम हे तीळ आहे. साफ करून घेतलेले आहेत. काय त्याच्यामध्ये असेल तर दगड बिगड असं साफ करायचे चांगले व्यवस्थित असे. कधी कधी काय असतं तिळामध्ये कच पण असू शकते, मग कच असेल तर मग लाडू आपण बनवले की लाडू पण खाताना ती कच आहे ती दाताखाली येते, मग चांगले व्यवस्थित असे साफ करून घ्यायचे. तीळ भाजण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तीळ भाजताना कढई आहे ना ते थोडी पसरट घ्यायची आणि जाड बुडाची घ्यायची, म्हणजे तीळ आहे ते चांगले व्यवस्थित असे भाजले जातात. सुरुवातीला आपले तीळ गरम होईपर्यंत गॅसची फ्लेम आहे ती लो टू मिडियम ठेवायची आणि तीळ आपल्याला व्यवस्थित असे गरम करून घ्यायचे. पण गरम करताना चांगले सतत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. Tilache ladoo आहे ते तीळ भाजण्यावर आहे. जेवढे तुम्ही तीळ चांगले भाजाल ना तेवढे लाडू आहे ते तुमचे रुचकर लागणार आहेत आणि चांगला असा खमंग असा त्या लाडवांना सुवास पण येणार आहे. एक दोन तीन मिनिटं गॅस मी मध्यम ठेवून तीळ आहे ते चांगले व्यवस्थित असे गरम करून घेतलेले आहेत. आता आपला गॅस आहे तो एकदम बारीक करायचा आणि सतत मिक्स करत तीळ आपल्याला भाजून घ्यायचे. तुम्ही सतत मिक्स केलेत ना तर तिळाचा प्रत्येक दाणा आहे तो चांगला व्यवस्थित असा भाजला जातो. आता तीळ भाजले की नाही कसे ओळखायचे, तर जसे तुमचे तीळ भाजत येतील ना तसे त्याची साईज आहे ती मोठी होते आणि ते असे थोडे फुगीरसारखे पण दिसतात. भाजल्याच्या नंतर त्याला सुवास पण येतो आणि ते तडतड तडतड असे उडू पण लागतात, म्हणजे समजायचं की आपले तीळ आहे ते भाजलेले आहेत. पण तीळ आपल्याला चांगले भाजून घ्यायचे खरपूस असे. तुम्ही जर सतत मिक्स केले नाहीत ना तर मग अर्धे तुमचे तीळ आहेत ते भाजतील, अर्धे कच्चेच राहतील आणि मग लाडू खाताना पण ते असे कच्चट कच्चट लागतील. म्हणून तुम्हाला सतत मिक्स करणं गरजेचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून एक दहा ते बारा मिनिटं हे तीळ आहेत ते मी भाजून घेतलेले आहेत. तीळ भाजत आले ना की बघू शकता तुम्ही असे ते टम्म असे फुगल्यासारखे दिसतात. आणि अजून एक तीळ भाजले की नाही ओळखायचे कसे, तर थोडेसे तीळ आहेत ना यातले खाऊन बघायचे, थोडे थंड करायचे आणि खाऊन बघायचे. खाल्ल्याच्या नंतर ते आपल्याला एकदम खमंग असे लागतात चांगले भाजलेल्यासारखे. आणि कच्चे असतील ना तर मग खाल्ल्याच्या नंतर लगेच समजतं आपल्याला की हे तीळ आहेत ते कच्चे आहेत म्हणून. मला एक बारा तेरा मिनटं लागली म्हणून तुम्हाला पण बारा मिनटं लागतील किंवा तेरा मिनटं लागतील भाजायला असं नाही आहे, कारण तुमच्या गॅसची फ्लेम कमी असेल किंवा जास्त असेल म्हणून टाईम आहे तो तुम्हाला कमी जास्त लागू शकतो. तीळ चांगले खरपूस असे भाजून झालेले आहेत, त्यांना आपल्याला काढून घ्यायचं. भाजत आल्यावर थोडासा कलर पण चेंज होतो आणि ते चांगले असे तडतड तडतड असे आवाज पण येतो. आणि जास्त तीळ जर भाजले ना तर तुमचे लाडू आहेत ना ते कडवस असे होतील, कारण तिळाला जास्त भाजल्याच्या नंतर त्याला कडवसपणा येतो.
चांगले भाजलेत काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये मी इथे पन्नास ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. हे बाकीच्या साहित्याचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि पण आपल्याला चांगले खरपूस असे लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे. हे आज मी तुम्हाला जे हे तीनशे ग्राम तिळाचे लाडू करून दाखवणार आहे त्याचे तुमचे आठशे ग्राम लाडू होणार आहेत, पण सांडले लोटले तर सातशे ग्राम तर नक्कीच होणार आहेत. जर तुम्ही घरगुती ऑर्डर घेणार असाल, याच्यापेक्षा जर जास्त बनवायचे असेल तर डबल टिबल प्रमाण घेऊन तुम्ही लाडू बनवू शकता. एकदम परफेक्ट प्रमाणात हे आजचे आपले लाडू आहेत. शेंगदाणे सुद्धा भाजत आले ना की उडतात पण आणि ते असे फुटतात आणि त्यांची सालं आहेत ना ती निघायला लागतात. म्हणजे समजायचं की शेंगदाणे आपले भाजले गेलेले आहेत, करपवायचे पण नाही आहेत आणि कच्चे पण ठेवायचे नाही आहेत. शेंगदाणे पण आपले भाजले त्यांना काढून घ्यायचे. तीस ग्रॅम डाळवा आहे. आपण जे चिवड्यामध्ये ही डाळ घालतो ना ती डाळ आहे, तीस ग्रॅम आहे. तिला पण आपल्याला साधारण अशी भाजून घ्यायची, जास्त भाजायची गरज नाही, साधारणच भाजायची. साधारण तिला आपण गरम केली ना की टेस्ट छान येते. भाजून झाले त्यांना पण आपण काढून घेऊया. गॅस बारीक करायचा आणि तीस ग्रॅम खोबरं भाजायचं. आपले सुकवालं खोबरं आहे ते मी किसून घेतलेलं आहे. खोबरं पण आपल्याला करपवायचं नाही आहे, लो फ्लेमवरच ह्याला आता सतत मिक्स करत असं थोडंसं क्रंची होईपर्यंत भाजून घ्यायचं. म्हणजे आपले लाडू आहेत ना ते जास्त दिवस चांगले टिकतात मग. आणि खोबरं भाजल्याच्या नंतर लाडवाला टेस्ट पण छान येते. तर शेंगदाणे, खोबरं आणि ती डाळ ह्याचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, किंवा एखादं ह्याच्यातलं साहित्य नसलं तरी पण लाडू आहेत ते होतात. बघू शकता तुम्ही आपलं खोबरं कसं खरपूस भाजल्या गेलं आहे ते. गॅस आहे तो बंद करायचा आणि कढईमधून खोबरं आहे ते लगेच काढून घ्यायचं, नाही तर असं मिक्स करायचं. जर तुम्ही कढईमध्ये सोडलं ना तर खालून करपून जाणार. हे आपली भाजलेली डाळ आणि भाजलेलं खोबरं पण त्याच्यामध्येच घातलेलं आहे. आणि शेंगदाणे सोलून मी त्याचे एकाचे दोन तुकडे असे करून घेतलेले आहेत, ते पण आपल्याला याच्यामध्ये घालायचे. त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आणि ह्याच्यातलेच थोडेसे तीळ हे सर्व मिश्रण यातलं एक वाटीभर असं आपल्याला मिक्सरला चालू बंद चालू बंदमध्ये क्रश करून घ्यायचे. जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये क्रश करून घेतले तरी चालेल, लाडवाला खूप चांगली टेस्ट येते. इथे मी हे वाटून घेतलेलं तीळ, शेंगदाणे आणि डाळ आहे ती मी खलबत्त्यामध्येच बारीक करून घेतले. त्याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. हे आपलं सर्व साहित्य आहे ते चारशे ग्राम झालेलं आहे. आपलं हे साहित्य चारशे ग्राम आहे म्हणून त्याच्यासाठी आपण गूळ आहे तो पण चारशे ग्रामच वापरणार आहोत. इथे मी चारशे ग्राम गूळ घेतलेला आहे, त्याला एकदम बारीक असा कापून घ्यायचा. आणि गूळ घेताना चिकीचा गूळ घ्यायचा नाही आहे, तर साधा गूळ घ्यायचा आहे. जर तुम्ही चिकीचा गूळ घेतलात तर तुमचे लाडू आहेत ते एक तर कडक तरी होतील जास्त पाक झाला तर, नाहीतर मग तुमचे कच्चा पाक केला तुम्ही तर ते चिकट तरी होतील. म्हणून गूळ घेताना साधा गूळ घ्यायचा आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आज आपण गुळाचा पाक करणार नाही आहोत, तर फक्त गूळ आहे तो आपल्याला वितळून घ्यायचा आहे. एक दोन चमचे इथे मी तूप घातले, छोटेवालेच दोन चमचे घातले, मोठा एक चमचा आहे. तुम्ही इथे तूप घातलं नाही तरी चालेल, एक दोन चमचे तुम्ही पाणी पण वापरू शकता. आपण जे कांदा पोहे खातो ना त्या चमच्याने दोन चमचे पाणी घातलं तरी पण चालतं. पण असं तूप घातल्याने लाडूला चांगली शायनिंग येते म्हणून घालायचे, चांगली चकाकी येते.
आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आणि गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला चांगला वितळून घ्यायचा आहे. गुळामध्ये थोडा पण एक पण खडा राहिला नाही पाहिजे. आणि गूळ पटकन वितळण्यासाठी बारीक चिरून घ्यायचा. अजून मध्ये मध्ये थोडे थोडे कण आहे ते पण चांगले वितळून घ्यायचे. बघू शकता तुम्ही आपला गूळ आहे तो चांगला एक वितळलेला आहे. आतमध्ये कुठे पण असे ढिकळे राहिलेले नाहीये. त्याच्यामध्ये आपल्याला हे तीळ घालायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे. आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बघू शकता तुम्ही आपलं चांगलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. गॅस पण आपला बंद आहे. थोडंसं ताटाला तूप लावायचं आणि मिश्रण ताटात काढून घ्यायचं. हात आपले थोडेसे ओले करून घ्यायचे, म्हणजे हात न भाजत नाही. जेवढे तुम्हाला पाहिजे तेवढे लहान मोठे तुम्ही करू शकता. हाताला सारखं सारखं पाणी लावायचं नाहीये, फक्त एकदाच हात आपल्याला थोडासा ओला करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व लाडू आहेत ते करून घ्यायचे. झटपट असे आपले लाडू तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही आपले असे मस्त असे मऊ लुसलुशीत असे लाडू तयार झालेले आहेत. आजचे जर तुम्हाला हे बिना पाकाचे मऊ लुसलुशीत लाडू आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.